माझं कुटुंब माझी जबाबदारी असं स्त्रिया म्हणू शकतात, पण एक मोठा नेता म्हणतो तेव्हा अडचण होते असं म्हणत नाव न घेता अमृता फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला होता. त्यावरून आता उद्धव ठाकरेंनीही टोला लगावलाय.
सगळ्यात मोठी जबाबदारी स्त्रियांची असते, माझं कुटुंब माझी जबाबदारी, त्यापुढे बाकी सगळं. हे आपण स्त्रिया म्हणू शकतो कारण आपण कुटुंबातला एक युनिट आहोत. पण जेव्हा मोठा नेता म्हणतो माझं कुटुंबच माझी जबाबदारी, मग तो प्रॉब्लेम आहे आपल्यासाठी. आपल्याला हे जाणून घेणं जरुरी आहे की माझं कुटुंब माझं माझी जबाबदारी हे आपण म्हणू शकतो, मोठे नेते नाही म्हणू शकत, देवेंद्रजी नाही म्हणू शकत आणि ते नाही म्हणत.
आमच्यावरती जेव्हा तुम्ही घराणेशाहीची टीका करतात, काही जण इथले उठवण बोल म्हणतायत की काही ना त्यांचं फक्त कुटुंबच सांभाळायचं असतं. हो, कुटुंब कुटुंब वत्सल मी आहेच, माझे सगळे कुटुंब वत्सल आणि हेच माझं कुटुंब आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.